नमस्कार, Nilima Patil's Kitchen Recipesमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, तर मग गूळ शेंगदाण्याची चिक्की तर झालीच पाहिजे. पूर्वीचे लोक फक्त गूळ आणि शेंगदाणे खाऊन तेवढा उपवास करत होते. तर मग चला आज आपल्या किचनमध्ये आपण बनवूया गुळ शेंगदाण्याची चिक्की. गुळ शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी इथे आपल्याला सर्वात अगोदर शेंगदाणे घ्यायचे आहे. इथे मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजल्याने चिक्कीची चव खूप छान लागते. तर शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. इथे मी शेंगदाणे भाजून त्यांची साल काढून घेतलेली आहे. शेंगदाण्यांचे आपल्याला 2 ते 3 भाग असे करून घ्यायचे आहेत. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले आहे त्याच वाटीने आपल्याला तेवढाच गूळ घ्यायचा आहे आणि थोडंसं 1 चमचाभर तूप घ्यायचं आहे. शेंगदाण्यांच्या चिक्कीसाठी आता आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये आपला जो 1 वाटी गूळ घेतलेला होता तो घातलेला आहे आणि आता आपण ह्या गुळाचा चांगला असा पाक करून घेऊ. जोपर्यंत आपला गूळ थोडंसं मेल्ट होतो आहे तोपर्यंत आपण पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तूप लावून घेऊया, जेणेकरून आपली चिक्की लाटताना ती पोळपाटाला लाटण्याला चिकटणार नाही. तर इथे आपला गूळ थोडा थोडासा मेल्ट होतो आहे तेव्हा आपण तो चांगला हलवून घेऊयात. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून खालून आपला पाक असा जळणार नाही. तर त्यामध्ये मी आता थोडंसं तूप घातलेलं आहे. आपली चिक्की तुपामुळे छान अशी चमकदार होईल. तर इथे पाक आपला तयार होतो आहे. पाक आपला तयार झाला आहे की नाही ते आपण चेक करण्यासाठी एका डिशमध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी हा थोडासा पाक घातला व आता आपण हा पाक थोडासा हाताने असा तोडून पाहूयात. तर आपला पाक ओढला जातो आहे, म्हणजे आपली चिक्कीचा पाक तयार झालेला नाही आहे. तर थोडा वेळ आपण अजून पाक होऊ दिलेला आहे आणि आता अजून एकदा पाक झाला की नाही आहे ते आपण चेक करून घेऊयात. आपला पाक असा छान झालेला आहे. पाकाची गोडी छान बनते आहे आणि अशी तिचा थोडासा तुटताना आवाज येतो आहे. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे. त्यामध्ये आता मी हे भाजलेले शेंगदाणे ते घातलेले आहे. शेंगदाणे आणि पाक आपल्याला छान असा एकत्र करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर मग आपला गूळ खालून लागायची शक्यता असते आणि चिक्कीला थोडासा करपटपणा येऊ शकतो. तर इथे आपलं गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. ते आपण तूप लावलेल्या पाटावर घालून घेतलेलं आहे. आता हे मी एका लाटण्याने छान असं लाटून घेते आहे. हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच असं लाटायचं आहे. थंड झाल्यावर मिश्रण आपल्याला अजिबात लाटता येत नाही.
चिक्कीमध्ये गुळाचा पाक असल्याने गुळाचा पाक लवकर कडक होतो, त्यामुळे आपल्याला तो थंड झाल्यावर लाटता येत नाही, त्यामुळे आपल्याला हे गरम गरमच करायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. गूळ आणि शेंगदाणे खाल्ल्याने आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढायला मदत होते, त्यामुळे गूळ शेंगदाणे खाणे अतिशय चांगले आहे. आता आपली ही चिक्की लाटून झालेली आहे, तिचे आपण काप करून घेऊ. जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्या ह्या गुळाच्या चिक्कीच्या वड्या छान अशा पाडल्या जातात, त्यामुळे मी ह्या गरम असतानाच कापून घेतलेल्या आहे. तर आता इथे आपली चिक्की ही थंड झालेली आहे. पाहू शकता किती छान असे तुकडे होत आहे आणि एकदम अशी बारीक छान लाटली गेलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली चिक्कीला किती छान असे चमकसुद्धा आलेली आहे. आपली आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे जरूर कळवा आणि तुम्हीही एकदा माझ्या पद्धतीने ही अशी चिक्की नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.